आज आपण बीटची कोशिंबीर बनवणार आहोत. खूप मस्त लागते, दिसायला तर सुंदर दिसतेच पण खायलासुद्धा अप्रतिम लागते. तर बघू शकता तुम्ही दिसत असल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी. तर जेवणासोबत तोंडी लावायला खूप चविष्ट अशी लागते, पटकन होते. तर चला पटकन रेसिपी बघूया. बीटरूटची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे बीट घेतलेलं आहे. तर एक बीटची केली तर चौघा जणांना आरामात पुरते. खाण्यावर डिपेंड आहे, म्हणजे आवडत असेल तर थोडे जो 2 बीट इथे तुम्ही घेऊ शकता. मी इथे एक बीट घेतलेला आहे आणि त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की माती वगैरे असते. आणि मग त्याला जे आहे ना त्याच्या समोरचं जे आहे ना कापून घ्यायचं आणि मागचे जे रूट आहे त्याचे ते सुद्धा कापून घ्यायचे. आता कापून झाले की त्याचे छिलके काढून घ्यायचे, म्हणजे सालं काढून घ्यायची पिलरने. असं पिलर घ्यायचं आणि त्याची सालं काढणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर कापून झाल्यानंतर म्हणजे साल काढून झाल्यानंतर मधून असे चिरे करायचे आणि एक कुकरचा डब्बा घ्यायचा, त्यामध्ये ते बीट्स टाकायचे आणि थोडंसं किंचित असं पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं पाणी टाकायचं. नंतर एक कुकर घ्यायचा, कुकरच्या बेसला पाणी टाकायचं आणि ते डब्बा जो आहे आपण ज्यामध्ये बीट टाकलेलं आहे ते ठेवायचे आणि कुकरच्या डब्याचं झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या किंवा मीडियम फ्लेमवर 10 मिनटं वाफवलं तरी चालेल. तर बघू शकता अशा प्रकारे बीट छान असे शिजलेले आहे किंवा उकडून घेतलेले आहे. तुम्हाला जर कुकरला नसेल शिजवायचं तर उकडूनसुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता आता भरपूर गरम आहेत. आता याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर एक प्लेट घ्यायची, त्यावर अशी किसणी आणि जाड किसच करायचा. बारीक किस कराल तर खूप असं पाणी सुटतं त्याला, मग त्यामुळे जाड किस जो आहे, ज्या जाड किसने ज्या साईडचा आहे तिथनंच आपल्याला तो जे आहे ना किसून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असा किस पडत आहे आणि किसून रेडी आहे. आता एका बाउलमध्ये टाकायचं आणि जे वाफवलेलं बीट आहे ना त्याला असं किसून घेतलं, इतकं चविष्ट लागत होतं, असं गोडसर वगैरे. तर असं बीट नसेल खात ना मुलं, थोडं तुरट असं लागतं, तर उकडून त्यांना असं चिरे करून किंवा किसून द्या, खूप मस्त आवडीने खातील. तर आता आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं दही 2 ते 3 चमचे, 2 चमचे वगैरे घेतलेलं आहे. नंतर इथे छान असा बारीक चिरलेला कांदा बारीक चिरलेला घ्या. नंतर इथे टोमॅटो छोट्या साईजचाच आहे, तर त्यालासुद्धा असं छान बारीक करून घ्यायचं.
नंतर यामध्ये अर्धा चम्मच वगैरे जिरं पावडर घ्यायचं आहे. चवीनुसार आता मीठ टाकूया. थोडंसं कमी वाटत आहे मला म्हणून मी पुन्हा घेतलं, किंचित असं थोडंसं जास्त म्हणजे घेतलेलं आहे, थोडं कमी वाटत होतं. नंतर याला आता काय करायचं, चांगलं एकदा मिक्स करायचं, चांगलं एकजीव करायचं. बघू शकता छान एकजीव केल्यानंतर थोडंसं असं मला कन्सिस्टन्सी थोडी मोकळी मोकळीशी अशी वाटत होती, म्हणून एक चम्मच पुन्हा दही घेतलं आणि त्यालासुद्धा चांगलं मिक्स केलेलं आहे. आता याला आपल्याला तडका देणं भरपूर गरजेचं आहे. तडका दिला तर अजून चव वाढते याची. तर बघू शकता तुम्ही. आता तडक्यासाठी तेल घेतलं, तेल गरम होऊ दिलं एक चम्मच वगैरे. नंतर त्यामध्ये मोहरी टाकली आणि मोहरीला तडतडण्यासाठी वेळ दिला. गॅसची फ्लेम या स्टेजला बिलकुल लो ठेवलेली आहे. तर तडतडणं बंद झालं मोहरीचं की मग टाकायचं जिरं आणि जिरं टाकल्यानंतर इथे मिरच्या टाकणार आहे. तर मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहे, जास्त तिखट वगैरे नव्हत्या. नंतर इथे कढीपत्ता आणि शेवटी चिमूटभर हिंग टाकायचा. तर बघू शकता तडका मस्त असा बसलेला आहे. आता आपल्या जे कोशिंबीर आहे त्यावर हा तडका टाकायचा आणि सगळं एकदा मिक्स करायचं. बघू शकता मस्त असा दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि टेस्ट करून पाहिली तर अप्रतिम झालेली होती. जर असं जेवणासोबत काही ना काही आपल्याला कच्चं असं पाहिजे असते salad, तर ही कोशिंबीर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते, आवडीने खातील सगळेजण. तर इथे मी कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता बारीक चिरून त्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर खूप मस्त अशी कलर दिसत आहे कांद्याचा पांढरा आणि हिरवा कलर कोथिंबीर आणि बीटचा लाल कलर, खूपच असा जबरदस्त कलर दिसत आहे आणि खायला एक नंबर लागते. नक्की ट्राय करा आणि पटकन होते. तर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. पण पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब नक्की करा.